नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक रहस्यमय गूढ भयकथा घेऊन आली आहे. या भयकथेचं नाव आहे शापित आरसा. चला तर मग आपल्या भयकथेला सुरुवात करूया. निशा आणि समीर कुलकर्णी आपला 10 वर्षांचा मुलगा आदित्यसोबत एका नव्या गावातील जुन्या वाड्यात राहायला आले. वाडा मोठा, ऐसपैस आणि गजबजलेला होता, पण त्याच्या भिंतीत काहीतरी अस्वस्थ करणारी शांतता होती. आई, हा वाडा खूप मोठा आहे, आदित्यने आनंदाने ओरडत सगळीकडे धावायला सुरुवात केली. हो बेटा, पण जपून खेळ, खूप जुना वाडा आहे हा, निशाने सावध करत म्हटलं. वाडा 100 वर्षांहूनही जुना होता. देशमुख वाडा लोक म्हणायचे. हा वाडा एकेकाळी समृद्ध आणि आनंदी होता, पण एके रात्री संपूर्ण कुटुंब बेपत्ता झालं आणि हा वाडा बंद केला गेला होता. आता इतक्या वर्षांनी कुलकर्णी कुटुंब इथे आलं होतं. त्या रात्री आदित्यने वाड्यातून भटकायला सुरुवात केली. वरच्या मजल्यावर एक कोपरा धूळ आणि जळमटांनी व्यापलेला होता. एका कोपऱ्यात जुन्या लाकडी कपाटाच्या मागे काहीतरी चमकतंय असं त्याच्या लक्षात आलं. काय असेल बरं? तो कपाट बाजूला सरकवू लागला. कपाट हलताच त्याच्यासमोर एक प्राचीन भव्य आरसा उभा राहिला. आरशावर कोरीव नक्षीकाम होतं आणि त्यावर धूळ साचली होती. त्याने आरशावरची धूळ हाताने पुसली. स्वतःचा चेहरा दिसला, पण अचानक त्याला एका क्षणासाठी आपल्या मागे कुणीतरी उभं आहे असं वाटलं. त्याने मागे वळून पाहिलं, पण मागे कुणीच नव्हतं. कदाचित भास झाला असेल, तो स्वतःशीच पुटपुटला. त्या रात्री आदित्य झोपला, पण मध्यरात्री अचानक त्याला जाग आली. खिडकीतून थंड वारा वाहत येत होता, पण वाऱ्यासोबत एक अस्पष्ट आवाजही ऐकू येत होता. जणू कोणी हळूच त्याच्या कानाजवळ फुसफुसत कुजबुजत होतं, मला इथून सोडव, इथे माझा आत्मा अडकून पडला आहे. आदित्य घाबरला. आवाज कुठून येतोय हे पाहायला तो शयनकक्षातून बाहेर पडला. तो आवाज थेट वरच्या मजल्यावरून त्या आरशाजवळून येत होता.
तो आरशासमोर जाऊन थांबला. आवाज आता स्पष्ट ऐकू येत होता. आदित्यने हलकासा हात पुढे केला आणि इतक्यात आरशात एक सफेद ड्रेस घातलेली मुलगी दिसली. तिचे डोळे काळे होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र प्रकारची निराशा होती. तिने थेट आदित्यकडे पाहिलं आणि म्हणाली, आता माझ्यासारखीच तुझी सुद्धा वेळ आली आहे. तू सुद्धा माझ्या जागी येशील. तिचं वाक्य पूर्ण होण्याच्या आधीच आदित्य किंचाळला. आदित्यच्या किंचाळण्याने निशा आणि समीर घाबरून धावत आले. काय झालं बाळा? निशाने आदित्यला मिठी मारली. तो घामाघूम झाला होता. त्याचा श्वास अनियमित झाला होता. त्याचं हृदय भीतीने धडधड उडत होतं. तो घाबरत थरथरत्या आवाजात म्हणाला, आई, आरशात एक मुलगी होती. ती ती म्हणत होती की मी सुद्धा तिच्या जागी येणार आहे. निशा आणि समीर एकमेकांकडे काळजीने पाहू लागले. स्वप्न पडलं असेल बेटा, समीर थोपटत म्हणाला. वाडा जुना आहे, पण आपल्यासाठी अपरिचित आहे असं वाटतं कधी कधी. पण आदित्यचं मन काही त्याला शांत बसू देत नव्हतं. त्याला खात्री होती, ते स्वप्न नव्हतं. पुढच्या दिवशी निशा घराची साफसफाई करत होती. तिने त्या आरशाकडे पाहिलं. तिला आरशात स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. पण अचानक तिला तिच्या पाठीमागे कोणीतरी उभं असल्याचा भास झाला. तिने दचकून मागे वळून पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं. ती गोंधळली. तिने आरशावरून लक्ष काढलं, पण निघताना आरशावर एक अस्पष्ट मजकूर दिसला. असं वाटत होतं जणू तो मजकूर धुक्याने कोरला गेला असावा. त्या मजकुरात लिहिलं होतं, माझा विश्वास ठेवा, मी कैदेत आहे. निशा हादरली. त्या रात्री आदित्य झोपलेला असताना अचानक पुन्हा आवाज ऐकू आला, आदित्य, या आदित्य, माझी मदत कर आदित्य. त्याच्या डोळ्यांसमोर आरशातील तीच मुलगी दिसत होती. तिच्या डोळ्यात आता दुःख आणि भय दाटून आल्यासारखं वाटत होतं. तू कोण आहेस? त्याने धीर एकवटून विचारलं. ती मुलगी म्हणाली, माझं नाव कावेरी आहे. मला या आरशात बंदिस्त केलं आहे. कृपया मला बाहेर काढ. कसं? आदित्यने विचारलं. ती मुलगी काहीतरी सांगणार होती, पण अचानक तिच्या मागे एक काळी सावली उमटली. ती सावली हळूहळू वाढत गेली आणि त्या सावलीने तिच्या खांद्यावर हात ठेवला. त्या मुलीच्या चेहऱ्यावर भीती दाटली. आदित्य झोपेतून खडबडून जागा झाला, पण तरीही त्याच्या कानांवर त्या मुलीचा आवाज पडत होता. सावध रहा आदित्य, कारण आता तो तुला शोधत आहे. इतकं बोलताच ती त्या आरशातून गायब झाली आणि आरशात फक्त एकच वाक्य उमटलं, त्या आरशाचा राखणदार आला आहे.
आदित्य थरथरत मागे सरकला आणि पलंगाला टेकून बसला. त्याच क्षणी खिडकीतून काळ्या सावलीसारखी आकृती वाड्यात शिरताना त्याला स्पष्ट दिसली. तो आता घरात आला होता. आदित्य घाबरून बेडवर बसला होता. खिडकीबाहेर दिसलेली ती सावली अजूनही त्याच्या नजरेसमोर होती. त्याच्या कानात सतत एकच शब्द घुमत होता, राखणदार. त्याच्या खोलीच्या दाराकडे पावलं येताना ऐकू आली. तो घाबरला, दार उघडलं. आदित्य! निशा आत आली. आई, तो तो आलाय. आरशातली मुलगी म्हणाली, राखणदार जागा झाला आहे. काही नाही बेटा, भित्री स्वप्न असतात अशी. निशाने त्याला घट्ट मिठीत घेतलं. पण तिलाही कुठेतरी वाटत होतं, हे प्रकरण काही साधं वाटत नाही. दुसऱ्या दिवशी घरात विचित्र घटना सुरू झाल्या. स्वयंपाकघरात भांड्यांची स्वतःहून हालचाल होऊ लागली. भिंतीवर "मला मुक्त करा" अशी लालसर खुणा उमटू लागल्या. वाऱ्याविना खिडक्या खडखड करत आपटू लागल्या. समीरला असलं भयानक दृश्य पाहून दरदरून घाम फुटला. समीर आपल्या पत्नीला म्हणाला, निशा, काहीतरी विचित्र चालू आहे इथे. निशा म्हणाली, हो, मलाही असंच वाटतंय. कदाचित आरशाचा आणि त्या मुलीचा काहीतरी संबंध असला पाहिजे. आपण गावातल्या जुन्या गुरुजींना विचारूया. समीर आणि निशा गावातल्या जुन्या जाणकार गुरुजींकडे गेले. गुरुजींनी त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि डोक्यावर हात ठेवला. ते म्हणाले, देशमुख वाडा आणि शापित आरसा हे गूढ फार जुने आहे. काय आहे हे गूढ गुरुजी? निशाने अधीरतेने विचारलं. गुरुजी म्हणाले, 100 वर्षांपूर्वी या वाड्यात श्रीनाथ देशमुख राहायचे. त्यांच्या एकुलत्या एक मुलीचं नाव होतं कावेरी. तिला पिशाच्चबाधा झाली होती. म्हणून एके दिवशी देशमुखांनी एका तांत्रिकाला वाड्यात बोलावलं. तो तांत्रिक काळी विद्या करायचा. त्याने एका आरशात आत्म्यांना कैद करण्याचं तंत्र तयार केलं आहे, असं तो देशमुखांना म्हणाला. पण त्याने त्या चिमुकली कावेरीलाच त्या आरशात बंद केलं. काय? समीरने चकित होऊन विचारलं. हो, त्या तांत्रिकाचा उद्देश त्या आत्म्यांची शक्ती मिळवायचा होता. पण जेव्हा आत्म्यांना त्यांचा डाव कळला, तेव्हा त्यांनी त्यालाच त्या आरशात कैद केलं. पण त्या आत्म्यांना राखणारी एक सावली निर्माण झाली, राखणदार. हाच राखणदार त्या शापित आरशाचे रक्षण करतो आहे. तो आरशात कैद झालेल्या लोकांना आरशातून बाहेर पडू देत नाही आणि अशा कैद झालेल्या लोकांचा अन्न पाण्याविना 4 दिवसांनंतर मृत्यू होतो आणि त्यांची आत्मा त्याच आरशात बंदिस्त होऊन राहते. तो आता आदित्यला आरशात ओढण्यासाठी जागा झाला आहे. आता आम्ही काय करू गुरुजी?
निशाच्या डोळ्यात अश्रू आले. तुमच्याकडे जेमतेम 2 दिवस आहेत, कारण 2 दिवसांनंतर अमावास्या आहे. तेव्हा राखणदार पूर्ण शक्तिशाली झाल्यावर आदित्यला आरशात खेचेल. त्याआधी तुम्हाला आरशात प्रवेश करून कावेरीचा आत्मा मुक्त करावा लागेल, कारण तीच त्याला थांबवू शकते. तिचा आत्मा बाहेर पडता क्षणीच तिच्या पाठोपाठ आरशातील सर्व आत्मा आपोआप मुक्त होतील. आरशात कोणतीही आत्मा नसेल तेव्हा त्या आरशाचा राखणदार स्वतःच त्या आरशात अडकून पडेल. त्याला बाहेर पडता येणार नाही. असं झालं तरच तुम्ही त्या त्रासातून कायमचे मुक्त व्हाल, अन्यथा नाही. समीर म्हणाला, पण आम्ही त्या आरशात प्रवेश कसा करायचा? गुरुजी म्हणाले, जसे तुम्ही उघड्या दरवाजातून एखाद्या खोलीत प्रवेश करता त्याचप्रमाणे आरशात सहज प्रवेश करता येईल. पण आरशातून बाहेर कसं पडावं याबद्दल मला काहीच माहिती नाही. त्या रात्री आदित्य झोपला होता. अचानक खिडकीच्या पडद्याखालून सावली हलताना जाणवली. तो उठून बसला. त्याने निरखून पाहिलं. राखणदाराची आकृती स्पष्ट दिसत होती. त्याच्या डोळ्यात काळी पोकळी होती आणि हसणारे टोकदार दात चमकत होते. राखणदाराने हात पुढे केला. आदित्यला एक विलक्षण ओढ जाणवली, जणू अदृश्य दोरखंडाने त्याला आरशाकडे खेचलं जात होतं. आदित्यने ओरडायचा प्रयत्न केला, पण आवाज बाहेर पडला नाही. आणि तेव्हाच आरशात कावेरी पुन्हा दिसली. ती ओरडली, नाही, त्याच्यापासून दूर राहा. कावेरीने आरशातून हात पुढे केला आणि तिला बाहेर पडण्यापासून रोखण्यासाठी राखणदार आरशाच्या दिशेने पळाला. आदित्य खाली कोसळला. त्याच्या तोंडातून रक्त येऊ लागलं. निशा आणि समीर धावत आले. निशाने त्याला उचललं. ती म्हणाली, गुरुजी बरोबर होते. त्याच्यावर आता राखणदाराचा प्रभाव झाला आहे. आता त्यांना हे माहीत होतं, कावेरीला मुक्त करायचं आणि आदित्यला वाचवायचं. पण त्यासाठी त्यांना आरशाच्या जगात प्रवेश करावा लागणार होता. आदित्य बेशुद्ध अवस्थेत होता. त्याचा श्वास खोलवर आणि अस्थिर होता. निशा आणि समीर हतबल झाले होते. गुरुजींनी सांगितलं होतं, आरशाच्या आत शिरायचं आणि कावेरीला मुक्त करायचं. निशाने ठरवल्यासारखं म्हटलं. निशाने आदित्यला हलकेच पकडलं आणि त्या आरशासमोर उभी राहिली. समीरने त्या दोघांचे हात घट्ट पकडले आणि तिघांनीही आरशात पाऊल ठेवलं. एखाद्या उघड्या दाराच्या खोलीत प्रवेश केल्याप्रमाणे त्यांनी सहज आरशात प्रवेश केला. कावेरी, आम्ही तुला मदत करायला आलोय. कुठे आहेस तू?
क्षणभर काहीच हालचाल झाली नाही. पण आरशाच्या जगात त्यांना एक जोरदार धक्का बसला. समोरचं दृश्य बघून त्यांचे डोळे विस्फारले. इथला आभास गडद काळसर होता. आकाश लालसर काळसर रंगाचं होतं. जणू संध्याकाळ कायमची तशीच थांबली होती. समोर एक भला मोठा वाडा उभा होता. तेच देशमुख वाड्याचं प्रतिबिंब, पण एका वेगळ्या भयानक रूपात. आई, आपण कुठे आलो आहे? आदित्यने घाबरत विचारलं. आरशाच्या जगात बेटा. निशाने त्याचा हात घट्ट पकडला. इथे आपल्याला कावेरीला शोधायचंय. ते तिघं त्या प्रतिबिंबित वाड्यात शिरले. पायाखाली जळमट आणि ठिसूळ लाकडांचा आवाज येत होता. भिंतीवर छायाचित्र होती, पण त्यांच्या डोळ्यात जिवंतपणा नव्हता. फक्त काळ्या पोकळ्या होत्या. इतक्यात एक घोगरा आवाज ऐकू आला. माझ्या आरशाच्या जगात तुम्हा तिघांचं स्वागत आहे. आणि पाठोपाठ एक भेसूर, विक्षिप्त हसू ऐकू आलं. ते भयानक हसू ऐकताच आदित्य आईच्या मागे लपला. समीरने पुढे पाऊल टाकलं, पण एकामागून एक साखळी असलेल्या पायांचे आवाज त्यांच्या मागे येऊ लागले. ते तिघे मागे वळले. राखणदार. तो 7-8 फूट उंच होता. काळा गडद झगा, डोक्यावर गंजलेलं लोखंडी मुकुट आणि डोळ्यांमध्ये काळी पोकळी. त्याच्या हातात एक जळकं शृंग असलेला लांब दांडा होता. तुम्ही चुकलात. आता कोणीही बाहेर जाऊ शकत नाही. त्याने दांडा जमिनीत आदळला. त्या दांड्यातील काळ्या शक्तीने वाड्याभोवती जाड काळं कुंपण उभं राहिलं. पळा! निशा ओरडली. ते तिघं पळू लागले. वाड्यातल्या एका जुन्या खोलीत शिरले आणि दार बंद केलं. समीरने लाकडी फळ्या लावल्या. कावेरीला कुठे शोधायचं? निशा विचारात पडली. आदित्यने अचानक भिंतीकडे बोट दाखवलं. तिथे कोळशाने लिहिलं होतं, तळघरात. कावेरी तिथे आहे. ते तिघेही तळघर शोधू लागले आणि लवकरच त्यांना तळघर सापडलं. तळघरात उतरताना पायऱ्या ओलसर होत्या. तिथे एका कोपऱ्यात, एका लहानशा काचेच्या पिंजऱ्यात एक 10 वर्षांची मुलगी बसली होती. कावेरी. तिच्या चेहऱ्यावर दुःख आणि भीती होती. कावेरी? निशा जवळ गेली. कृपया मला बाहेर काढा. तुम्ही आरशात प्रवेश करताच राखणदाराने मला या पिंजऱ्यात बंदिस्त केलं. पण सावध रहा. अमावस्या जवळ आल्यामुळे राखणदार आता अधिक शक्तिशाली झाला आहे.
निशा म्हणाली, पण तुला मुक्त करायचं कसं? कावेरीने बोट दाखवून इशारा केला आणि म्हणाली, त्या पिंजऱ्यावर एक तांत्रिक मंत्र आहे. तो मंत्र 11 वेळा म्हणताच पिंजरा तुटेल. पण तो मंत्र म्हणेपर्यंत राखणदार येईल. काय मंत्र आहे? निशाने धडधडत्या हृदयाने विचारलं. कावेरीने हळूच सांगितलं, ओम कालासुराय नमः आत्मानं मुक्तिकृता. निशाने मंत्र म्हणायला सुरुवात केली. त्याच क्षणी वाडा हादरला. दरवाजा जोरात उघडला आणि राखणदार आत आला. थांबा, नाहीतर तुमच्याही आत्म्यांना कैद करीन, तो गरजला. समीरने लोखंडी रॉड उचलला आणि राखणदारावर धावला. राखणदाराने एका फटक्यात त्याला दूर फेकलं. तो एका दुसऱ्या खोलीत जाऊन पडला. ते एक देवघर होतं. समीरला समजलं की जे जे आपल्या वाड्यात आहे ते या प्रतिबिंबित वाड्यात सुद्धा आहे. त्याची ट्यूब पेटली. त्याने एक जुनी दिवटी उचलली आणि तो देवघराच्या बाहेर आला. इकडे निशाने डोळे बंद करून पुन्हा मंत्र म्हणायला सुरुवात केली. ओम कालासुराय नमः आत्मानं मुक्तिकृता. राखणदार तिच्याकडे झेपावला, पण त्याच क्षणी समीरने ती जुनी दिवटी राखणदाराच्या पायाजवळ फेकली. दिवटीतून निघालेल्या उजेडाने राखणदार मागे हटला. तोपर्यंत निशा म्हणत असलेल्या मंत्राच्या प्रभावाने पिंजरा तडकला आणि एखाद्या पत्त्यांच्या घरासारखा कोलमडून पडला. कावेरीने डोळे उघडले आणि ती हर्षोल्हासाच्या सुरात ओरडली, मुक्त, मी मुक्त झाले. ती पिंजऱ्यातून बाहेर आली. राखणदार तिला आरशातून बाहेर पडण्यापासून रोखण्यासाठी तिच्या दिशेने धावून गेला. पण समीरने चपळाईने ती दिवटी उचलून त्या राखणदारापुढे धरली. राखणदार घाबरून मागे सरकला. कावेरी राखणदाराला रागाच्या सुरात म्हटली, तू मला कैद केलंस, आता मी तुला कायमस्वरूपी तुझ्याच आरशात बंदिस्त करून ठेवेल. समीरच्या हातातील दिवटीतून विलक्षण प्रकाशकिरण बाहेर पडला. राखणदार किंचाळला आणि लांब जाऊन पडला. वाडा हलायला लागला. लवकर बाहेर पळा, पण ती दिवटी सोबत घ्या, कावेरी ओरडली. ते चौघेही आरशापर्यंत पोहोचले. सर्वात आधी कावेरी आरशातून बाहेर पडली. तिच्या पाठोपाठ आरशातील सर्व आत्मा बाहेर पडल्या. निशाने आदित्यचा हात पकडून आरशातून बाहेर पडण्यासाठी उडी घेतली, पण ती आरशाच्या काचेला धडकून आतल्या दिशेने पडली. तिने 2-3 वेळा प्रयत्न केले, पण असफल राहिली. ती समीरकडे बघून म्हणाली, आपण कावेरीला मुक्त केलं, पण आपण या आरशात बंदिस्त होऊन राहिलो.
तेवढ्यात कावेरी आरशाच्या बाहेरून ओरडली, मी आत्मा आहे, मला शरीर नाही, म्हणून मी सहज या आरशातून बाहेर पडले. पण तुम्ही जिवंत आहात, तुम्हाला शरीर आहे, म्हणून हा मायावी आरसा तुम्हाला बाहेर पडू देणार नाही. तुम्ही तिघांनी एकमेकांचे हात पकडा आणि ती दिवटी सोबत घेऊन बाहेर पडा. निशा आणि आदित्यने समीरचा हात पकडला. समीरने ती दिवटी आरशाला स्पर्श केली. आरसा पाण्यासारखा दोन भागात विभागला गेला. ते तिघेही आरशातून बाहेर पडू लागले. तितक्यात तो राखणदार त्यांच्यापर्यंत धावत पोहोचला. त्याने आदित्यचा हात पकडून त्याला फरफटत ओढू लागला. समीरने त्या दिवटीचा एक जोरदार फटका त्या राखणदाराच्या हातावर मारला. राखणदार कळवळून जमिनीवर कोसळला. तितक्यात त्या दिवटीच्या सहाय्याने ते तिघेही त्या मायावी आरशातून बाहेर पडले. राखणदार खूपच चपळाईने उठला आणि आरशातून बाहेर पडण्यासाठी धावत सुटला. तेवढ्यात कावेरी ओरडली, त्वरा करा, तो राखणदार बाहेर पडायच्या आधी ती दिवटी त्या आरशाला बांधून टाका. तितक्यात त्या राखणदाराने आरशातून बाहेर पडण्यासाठी लांबूनच झेप घेतली. समीरने चपळाईने दिवटी आरशाला स्पर्श करून दाबून धरली. तो राखणदार आरशाला धडकला आणि आतल्या बाजूने आपटला. समीरने इकडे तिकडे पाहिलं. तो दिवटी आरशाला बांधण्यासाठी रस्सी शोधत होता, पण बांधण्यासाठी त्याला काहीच सापडलं नाही. शेवटी त्याने आपल्या अंगावरचा शर्ट काढून त्या दिवटीला आरशासोबत बांधलं. दिवटीच्या दैवी प्रभावामुळे राखणदाराला त्या आरशातून बाहेर पडता येत नव्हतं. कावेरीच्या आत्म्याने समीर आणि निशाचे आभार मानले आणि तिने आपल्या विजयी नजरेचा एक भेदक कटाक्ष आरशाच्या आतील राखणदारावर टाकला. त्याचा केविलवाणा चेहरा बघून ती विक्षिप्त हसली आणि गायब झाली. समीरने तो शापित आरसा त्या दैवी दिवटीसह एका पेटीत बंद करून ती पेटी खोल समुद्रात फेकून दिली. पण त्या वाड्यात अजून काहीतरी बाकी होतं, कारण अजूनही कधीमधी त्या जुन्या कोपऱ्यातून एक शांत आवाज यायचा. तो आवाज त्या तांत्रिकाचा होता, ज्याने तो मायावी आरसा बनवला होता. कावेरीच्या पाठोपाठ त्याचाही आत्मा त्या शापित आरशातून बाहेर पडला होता, पण त्याच्या कुकर्मामुळे त्याच्या आत्म्याला शांती मिळाली नव्हती. त्याचा आत्मा त्या वाड्यातच घुटमळत राहिला होता. शेवटी कंटाळून समीरने तो वाडा दुसऱ्या कोणाला तरी विकून टाकला. पण काही दिवसांतच त्या वाड्याच्या नवीन मालकाने घाबरून तो वाडा सोडला आणि दुसरीकडे राहू लागला. इकडे ती शापित आरशाची पेटी एका कोळ्याच्या जाळ्यात अडकली त्याने ती पेटी उघडून पाहिली. त्याला आत एक सुंदर कोरीव नक्षीकाम केलेला आरसा दिसला. त्या आरशाला बांधलेली दिवटी त्याला दिसली. त्याला जरा आश्चर्य वाटलं, पण त्याने फारसा विचार केला नाही. त्याने त्या आरशाला बांधलेली दिवटी सोडवली आणि आरसा घेऊन तो घरी आला आणि एक नवीन खेळ सुरू झाला. जर का तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या bhutanchya gavat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चित्तथरारक आणि हॉरर भयकथेमध्ये.